नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. अ, शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीससाठी UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलवरती प्रमोशनची प्रोसेस किंवा प्रमोशन तुम्ही फायनलाइज केला असेल किंवा प्रोग्रेशन टॅब फायनलाइज केला असेल तर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावे पा ॲड करण्यासाठीचा टॅब पा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि आपल्याला यावर्षी सुरुवातीला UDISE प्लसवरील स्टुडंट पोर्टलमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती सुरुवातीला पा ॲड करायची आहे. या संदर्भातील लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमधून पा पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा. विद्यार्थ्यांची नावं ॲड करत असताना कोणकोणती माहिती आवश्यक आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून पा पाहायला मिळेल. तर यासाठी हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी आपण udise plus dot G O dot in या वेबसाईटला व्हिजिट करा. त्यानंतर log in for all modules यावरती क्लिक करून आपण स्टुडंट मॉड्यूल हा जो टॅब आहे यावरती क्लिक करायचे आणि लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पा टॅब दिसणार आहे, डॅशबोर्ड पा दिसेल. डॅशबोर्ड दिसल्यानंतर आपण चेक करायचं आहे की या ठिकाणी पा स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन हा जो टॅब आहे याच्यामध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रमोशन फायनलाइज झाल्याशिवाय आपल्याला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावे ॲड करण्यासाठी पा टॅब दिसत नाही. जर हे तुमची प्रोसेस ऑलरेडी पा झालेली असेल तर आता तुम्ही इयत्ता पहिलीची विद्यार्थ्यांची नावे पा ॲड करू शकता. परंतु एक लक्षात घ्या की तुमच्या शाळेची ही प्रोसेस पा पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला इयत्ता पहिलीची विद्यार्थ्यांची माहिती ॲड करण्यासाठी पा टॅब दिसणार नाही. तर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती ॲड करण्यासाठी, नावं ॲड करण्यासाठी आपण स्कूल डॅशबोर्ड हा टॅब ओपन करायचा, यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी आपल्याला आपल्या वर्गामधील किंवा आपल्या शाळेतील जे काही संपूर्ण वर्ग आहेत, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी जे वर्ग असेल ते सगळे वर्ग दिसतील. या ठिकाणी दुसरीपासून पुढे प्रत्येक वर्गामधील विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी दिसणार आहे. परंतु या ठिकाणी पहिलीचा वर्ग असेल तर याच्यामध्ये झिरो झिरो दिसेल, म्हणजे आपण या ठिकाणी पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती ॲड केली नाही. तर आपण यावरती क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲक्शनच्या खाली तुम्हाला दोन टॅब दिसतील. पहिला टॅब ॲड स्टुडंट आहे आणि पुढचा व्ह्यू आणि मॅनेज आहे. म्हणजे फक्त आता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावे आपण नव्याने पा ॲड करू शकतो. इतर जे वर्ग आहेत त्यांची नावे पा ॲड करण्यासाठी पा टॅब देण्यात आलेला नाही. तर आपण आता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावे ॲड करण्यासाठी ॲड स्टुडंट हा टॅब यूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला चेक आधार नंबर अवेलेबिलिटी हा ऑप्शन दिलेला आहे. तर हा ऑप्शन कशासाठी दिलेला आहे, तर आपल्याकडे ज्या विद्यार्थ्याचा आधार नंबर आहे तर तो आधार नंबर एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याच्या नावाने मॅप झालेला नाही ना हे चेक करू शकतो आपण. म्हणजे काय होऊ शकतं, समजा आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी फिलअप करणार आणि माहिती फिलअप केल्यानंतर ज्यावेळेस आपण सेव्ह करू त्यावेळेस एरर येऊ शकतो की या विद्यार्थ्याचा आधार नंबर दुसरीकडे मॅप आहे. म्हणजे काय होऊ शकतं, तो विद्यार्थ्याने दुसरीकडे कदाचित ॲडमिशन वगैरे पास झालेला असेल किंवा कदाचित चुकीचा नंबर दुसऱ्या शाळेने टाकल्यामुळे तर तो विद्यार्थी पाप चुक चुकीने मॅप झालेला असू शकतो. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा विद्यार्थी ॲड होणार नाही, त्यामुळे आपला वेळ या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळे सुरुवातीला आपण चेक आधार नंबर अवेलेबिलिटी हा ऑप्शन यूज करायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आणि गो यावरती आपण पहा क्लिक करायचा आहे. आपण आधार नंबर टाकून या ठिकाणी पहा ग्रीन टिक येईल आणि गो यावरती आपण क्लिक करा. या ठिकाणी the Aadhaar number is not mapped to any student अशा प्रकारचा मेसेज आला तर या ठिकाणी समजून जायचं की हा विद्यार्थी कुठेही मॅप नाही किंवा कुठेही त्या विद्यार्थ्याची माहिती स्टुडंट पोर्टलला पहा भरलेली नाही. जर या ठिकाणी हा विद्यार्थी ऑलरेडी मॅप आहे असं जर या ठिकाणी मेसेज येत असेल तर याचा अर्थ या विद्यार्थ्याची माहिती कोणत्या तरी शाळेने पा भरलेली आहे, तुम्हाला ही नव्याने पा ॲड करता येणार नाही, त्यामुळे इथं तुमचा वेळ वाचेल. अशा प्रकारचा मेसेज आल्यानंतर आपण ओके वरती क्लिक करायचे. त्यानंतर पा जनरल प्रोफाईलमधील पा माहिती आपल्याला फिलअप करायची. या ठिकाणी विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम येईल, मिडल नेम या ठिकाणी येईल, म्हणजे आडनाव येईल, म्हणजे संपूर्ण जे नाव आहे ते आपण या ठिकाणी आधार कार्ड अनुसार टाकायचे. त्याचा जेंडर आपण चूज करायचं, बर्थ डेट आपण या ठिकाणी टाकायची. त्यानंतर या ठिकाणी स्टुडंट स्टेट कोड हा या ठिकाणी ऑप्शनल आहे, कारण आपण स्टुडंट पोर्टलला किंवा सरळला माहिती भरलेली नाही, त्यामुळे तो कोड अजून जनरेट झालेला नाही, ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आईचं नाव टाकायचंय, वडिलांचं नाव टाकायचं या ठिकाणी, पालकांचं नाव टाकायचंय, पालकांचं नाव नाही टाकलं तरी चालेल. आधार नंबर टाकायचा आहे, आधार कार्ड अनुसार जे नाव आहे ते आपण या ठिकाणी या कॉलममध्ये टाकायचंय. त्यानंतर ॲडमिशन डेट टाकायची, मोबाईल नंबर टाकायचा, अल्टरनेट मोबाईल असेल तर तो टाका आणि तो विद्यार्थी सी डब्ल्यू एस एन आहे का, म्हणजे अपंग आहे का, असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करायचे. संपूर्ण माहिती आपण चेक करा, सगळी माहिती पहा बरोबर आहे का, सगळी माहिती बरोबर आहे याची खात्री झाल्यानंतर आपण ही माहिती पहा सेव्ह करा. त्यानंतर या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव येईल, विद्यार्थ्याचं नाव येईल, आपण I agree यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपण कन्फर्म करण्यासाठी क्लास पहिलीचा वर्ग आहे का, विद्यार्थ्याचं नाव बरोबर टाकलेलं आहे का ते पहा, फादर, आईचं नाव, डेट ऑफ बर्थ, आपण जी रेकॉर्ड आहे, आधार नंबर आहे, आधार कार्ड आहे त्याप्रमाणे बरोबर आहे का याची खात्री करा आणि आपण सगळी माहिती बरोबर असेल तर पहा कन्फर्म करायचे. कन्फर्म केले की हा विद्यार्थी पहिलीचा आपल्या UDISE प्लसला पहा ॲड झालेला आहे. आता आपण या ठिकाणी लगेच नवीन विद्यार्थ्याची एंट्री करायची असेल तर ॲड न्यू स्टुडंट हा टॅब दिसेल, याच्यावरती क्लिक करा आणि दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती आपण याच पद्धतीने ॲड करू शकतो. अशा पद्धतीने तुमच्या वर्गामध्ये जेवढे काही विद्यार्थी असेल त्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती या प्रोफाईलमध्ये आपण ॲड करा, म्हणजे एक एक विद्यार्थी या ठिकाणी ॲड होईल. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला याच विद्यार्थ्याची पा पुढील माहिती पा फिलअप करायची असेल, म्हणजे दुसरे फॉर्म फिलअप करायचे असतील तर पा फिल जनरल प्रोफाईल हा जो टॅब आहे याच्यावरती आपण क्लिक करा आणि पा पुढचा फॉर्म या ठिकाणी आपण पा फिल करू शकतो. जर या ठिकाणी नवीन विद्यार्थी ॲड करायचा असेल तर ॲड न्यू स्टुडंट यावरती क्लिक करून आपण जशी आपण पहिली प्रोसेस सांगितली त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रोसेस फॉलो करून त्या विद्यार्थ्याची माहिती ॲड करून त्या विद्यार्थ्याला ॲड करू शकतो. आता आपण आपल्या वर्गातील सगळे विद्यार्थ्यांची माहिती आपण या पद्धतीने ॲड केल्यानंतर डॅशबोर्डवरती पहा परत जायचं आहे आणि त्याच्यानंतर पहिलीचा वर्ग आहे, याच्यामध्ये आपण व्ह्यू अँड मॅनेज हा टॅब दिसेल, यावरती क्लिक करा. यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपण जे काही विद्यार्थी ॲड केले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी पहा पेन नंबर पण लगेच जनरेट होणार नाही. विद्यार्थ्याचा जेंडर दिसेल, डेट ऑफ बर्थ दिसेल आणि एंट्री स्टेटस या ठिकाणी पहा not started असं दिसणार आहे. Not started हे कसं कशामुळे दिसणार आहे, तर आपण विद्यार्थ्याचे जे काय पहा जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे जे काय तीन फॉर्म असतात, तर हे फॉर्म आपण ज्यावेळेस पहा फिलअप करू तर त्यावेळेस या ठिकाणी पहा कम्प्लिटेड असं दिसणार आहे. म्हणजे ही प्रोसेस आपण पण नंतरही करू शकतो, परंतु आता सध्या आपल्याला आपण सुरुवातीला हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी ॲड स्टुडंट या टॅबवरती जाऊन ॲड करून घेणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण दोन तीन दिवसानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईलमधील माहिती पहा फिलअप करू शकतो. यासाठी आपण जनरल प्रोफाईल जी पी हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची पहा जनरलची माहिती येईल आणि या फॉर्ममध्ये जी काय पहा माहिती विचारलेली आहे, ॲड्रेस असेल, पिनकोड असेल, ईमेल I D असेल, त्यानंतर पहा सोशल कॅटेगरी असेल, मायनॉरिटी ग्रुप असेल, बी पी एल असेल, तर ही माहिती सगळी आपण पहा फिलअप करून या ठिकाणी सेव्ह याच्यावरती पहा क्लिक करायचं. सेव्ह केलं की या ठिकाणी पहा पुढची एनरोलमेंट प्रोफाईलची माहिती या ठिकाणी येणार आहे. याच्यामध्ये पहा ॲडमिशन नंबर म्हणजे जनरल रजिस्टर नंबर कोणता आहे तो टाकायचा आहे, ॲडमिशन डेट येईल, क्लास रोल नंबर कोणता आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे, मीडियम इन्स्ट्रक्शन कोणता आहे ते माध्यम येणार आहे, लँग्वेज ग्रुप स्टडीड बाय आहे मराठी इंग्लिश तो येईल, तुमची जी काय लँग्वेज असेल वर्गातली ती येणार आहे. त्यानंतर इतर सगळी माहिती आपण या ठिकाणी पहा फिलअप करायची आणि त्यानंतर हा सुद्धा फॉर्म आपण पहा सेव्ह करून या ठिकाणी पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर पहा फॅसिलिटी प्रोफाईलमध्ये आपण विद्यार्थ्याला यावर्षी पहा गणवेश वगैरे पहा फ्री टेक्स्टबुक, फ्री युनिफॉर्म दिलेले आहेत. इतर जे काय पहा फ्री हॉस्टेल वगैरे असेल ते तुम्ही दिलेले असतील, सुविधा पुरवत असाल किंवा पुरवत असेल शाळा तर त्याची माहिती समोर आपण टिक करायची. फ्री मोबाईल, टॅबलेट, कॉम्प्युटर असेल, इतर सगळी माहिती आपण या ठिकाणी जे असेल त्याच्यासमोर टिक करा. त्यानंतर जे लागू असतील ऑप्शन ते आपण या ठिकाणी पा टाकायचे आहेत. या ठिकाणी हाईट सुद्धा विद्यार्थ्यांची पा फिलअप करायची आहे, पा वेट टाकायचं आहे. त्याच्यानंतर इतर जे काय पा स्क्रीनिंग टेस्ट वगैरे पा झालेल्या आहेत का, काही इतर आजार वगैरे आहेत का सी डब्ल्यू एस एन मधील, तर ते असतील, एस एल डी असेल किंवा ए एच डी असेल एका विद्यार्थ्याला ए डी एच डी असेल तर ते असेल तर येस नो आपण यासमोर पा टिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण ही माहिती पास सेव्ह करून पुढे नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचे. तर अशा पद्धतीने हे जे काही तीन ऑप्शन आहेत, तीन फॉर्म आहेत, तर त्यामधील माहिती आपण या ठिकाणी फिलअप करायची. सगळी माहिती या ठिकाणी पहा फिलअप झाल्यानंतर सगळ्यात खाली तुम्हाला कंप्लीट डाटा हा ऑप्शन दिसणार आहे. पहा कंप्लीट डाटा यावरती आपण पहा क्लिक केलं की या विद्यार्थ्याची माहिती पहा कंप्लीट होणार आहे. आणि मग कंप्लीट झाल्यानंतर आपण या ठिकाणी जे काही पहा विद्यार्थ्याचे पहा नावं दिसतात याच्या यासमोर व्ह्यू अँड मॅनेजमध्ये पहा जाऊन तर या ठिकाणी मग तुम्हाला एंट्री स्टेटसमध्ये पहा कंप्लीट अशा प्रकारे पहा दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावं ॲड करून घ्या आणि त्याच्यानंतर मग हे तीनही प्रोफाईलमधील जे काही माहिती आहे ती आपण त्यानंतर कधीही पहा ॲड करू शकतो.
तर अशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावं कशा पद्धतीने Add करायची या संदर्भातील माहिती आपण पा या व्हिडिओमधून पा पाहिले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारे पा udise plus संदर्भामध्ये, पा स्टुडंट पोर्टल संदर्भामध्ये किंवा इतर अजून टेक्निकल बाबी संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.